अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia twenty four, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या महावीर नगर वसाहतीतल्या अल्फा लाईन इथं आज पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास कौटुंबिक वादातून मुलांकडून जन्मदात्या वृद्ध आई वडिलांचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली. यावेळी दोघांना निर्दयीपणे हाताच्या नस कापून डोक्यात दगड व विळतीने जोरदार हल्ला करून खून केल्याचे निदर्शनास आले. मृत झालेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षीय नारायण गणपतराव भोसले व सत्तर वर्षीय विजयमाला नारायण भोसले अशी वृद्ध आई वडिलांची नावे असून संशयित अठ्ठेचाळीस वर्षीय मुलगा सुनील नारायण भोसले हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. शहरातील चांगल्या कुटुंबात आज झालेल्या दुहेरी हत्येच्या घटनेमुळे शहरात मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली असून घटनास्थळी बघ्याची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान या मुलाकडून वृद्ध आई वडिलांच्या निर्घृण खुनाने इचलकरंजी उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या, तर फॉरेन्स विभाग व हुपरी पोलीस यांनी पंचनामा केला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की हुपरी शहरातील महावीर नगर वसाहतीतल्या अल्फा लाईन इथं नारायण भोसले हे पत्नी विजयमाला यांच्यासह लहान मुलगा सुनीलसह कुटुंब वास्तव्यास होते. तर त्यांची अन्य चंद्रकांत व संजय या दोन मुलांची सराफी दुकान व्यवसायाने ते बाहेरगावी आपल्या कुटुंबासह राहतात. तर लहान मुलगा सुनील हा विक्षिप्त स्वभावाचा असल्यामुळे लग्न होऊन देखील सुरुवातीपासून त्याच्याशी वादावादी व त्रासाने पत्नी माहेरी मुलांना घेऊन राहत आहे. सुनील हा शहरात किरकोळ चांदी व्यवसाय करत होता. गेल्या अनेक वर्षापासून सुनील हा वडील नारायण भोसले, आई विजयमाला यांच्याशी घराच्या वाटणीवरून वादावादी व भांडण करत होता. याबाबत दोन्ही भावांनी कौटुंबिक बैठक घेऊन वाटणीचा वाद मिटवण्याचे सुनील याला सांगितले होते. परंतु सुनील हा आई वडील आपल्यापेक्षा जास्त चंद्रकांत व संजय यांना संपत्ती दिली आहे असा आरोप करून वारंवार भांडणे करत होता. दरम्यान वाटणीच्या वादाने वैतागलेल्या सुनीलने आज पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास वडील नारायण भोसले झोपलेले असताना त्यांच्या डोक्यात लाठी व दगडाने जोरदार हल्ला करून खिडकीची काच फोडून काचेने डाव्या हाताची नस कापली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर आई विजयमाला या चावीचे पाणी भरत असताना ओढून आणून त्यांच्या डोक्यात विळतीने हल्ला करून जखमी केले. नंतर खिडकीच्या काचेने नस कापली. या हल्ल्यात वर्मी घाव बसल्याने विजयमाला जागीच मृत्युमुखी पडल्या. या घटनेनंतर संशयित सुनील हा चेहऱ्यावर कोणताही हावभाव न दाखवता काही घडलंच नाही या आविर्भावात घराबाहेर येऊन हल्ल्यातील विळती हौदाला धूत सकाळी फिरायला जाणाऱ्या लोकांना नमस्कार करत होता. तर शेजारच्या काही जणांना दोघांना वर पाठवले असा हातवारे सांगत होता. यानंतर काही वेळाने संशयित स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला. यानंतर पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vikas Shinde, P S I Prasad Kolpe यांनी कर्मचाऱ्यांसह येऊन घटनेचा पंचनामा केला, तर Kolhapur फॉरेन्सिक विभाग व हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी प्रियांका जाधव यांनी मृताची व घटनास्थळावरील माहिती घेऊन हल्ल्यातील काठी, दगड, विळती जप्त केली. या घटनेनंतर घटनास्थळी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पंचनामा झाल्यावर नारायण भोसले व विजयमाला भोसले यांचे मृतदेह हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. यावेळी मुले, सुना, नातवंडे व नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.